KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रा महोत्सव सभामंडपासाठी प्रयत्न करणार शरण पाटील. पुराण श्रवण करण्यासाठी भाविकांचे अलोट गर्दी. मुरुम, तारीख 10 येथील ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रेनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या मार्गदर्शनार्थ युवा नेते प्रशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुराण सोहळ्याचे आयोजन दिनांक 28 जुलै ते 21 ऑगस्टपर्यंत शिवमहापुराणाचे आयोजन करण्यात आले आहे. याप्रसंगी दिनांक 10 वार रविवार रोजी शरण पाटील यांनी सपत्नीक संपदा पाटील यांच्या समवेत पुराणस्थळी भेट घेतली. यावेळी श्वेताताई बापूराव पाटील यांची उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना शरण पाटील म्हणाले, प्रतिवर्षी श्रावण मास या पवित्र महिन्यातील यात्रेनिमित्त समस्त मानव कल्याणासाठी समितीच्या वतीने पुराणाचे आयोजन करण्यात येते आणि पुराणासाठी भाविकांची गर्दी लक्षात घेता येणाऱ्या काळात खास पुराणासाठी सभामंडप उभे करण्यासाठी प्रयत्न चालू असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त करून उपस्थितांना श्रावण मासच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी गणेश अंबर, सुजित शेळके, योगेश राठोड, बाबा सिकलगर, अमर भोसगे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण अशा या पवित्र श्रावण मासमध्ये आपण सगळ्यांनी मिळून अतिशय चांगल्या पद्धतीनं हे काम आपण करत आहोत आणि मोठ्या संख्येनं स्वामीजी प्रतिवर्ष वर्ष संख्या भाग वाढा सुरू होतो. इकडे पुरुष मंडळी भरपूर वाढा सर, इकडे पहिले खाली येते त्याला. मी एवढंच सांगतो की आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या या शिव पुराण कथांसाठी एक लवकरच सभामंडप करण्याचा मानस आपण करूया की जास्तीत जास्त आमच्या सर्व सगळ्यांना बसण्याची व्यवस्था व्हावं याही संदर्भामध्ये विचार चालू आहे. आणि नक्कीच आप्पाजींच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या तुमच्या सहकार्यानं तेही काम आपण लवकर पूर्ण करूया. आणि मी जास्त वेळ घेणार नाही. पुढच्या वर्षी इकडं आजा ಅವರೇ ಬಿಟ್ಟು ಬಂದಾರೆ ಮಾಧವರಾವ್ ಪಾಟೀಲ್. ಹಾ, ಅವ್ರಿಗೆ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ತರ್ತಾರ ಸಂಗತಿ. ಈ ವರ್ಷ ತರಬೇಕು ಜನ ಈಗ ಸಣ್ಣವ್ರು ಮಂಡಳಿ म्हणलं की थोडंसं पुढच्या वर्षी हे करू. तर नक्की माधवराव पाटलांना ನೀವಂದ್ರೆ ಈಗ ಅಲ್ಲಿ ಸಿರಿಸಿಲ್ಲಾಗ ಅವ್ರ ಹೆಸರು ಬಗ್ಗೆ ನಾವು ಒಂದು ಇದು ಮಾಡಿದ್ದು ಅವರಿಗೆ ತೊಗೊಂಬರ್ತಾನೆ ಇಲ್ಲಿ ಒಂದೆಲ್ಲ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಇದು ಮಾಡೋಕೆ. परत एकदा सगळ्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सूत्रसंचालन करणाऱ्या आमचे हळदेजींचाही खूप खूप आभारी आहे. आपल्या सगळ्यांचं आमच्या समवेत आलेले गणेश अंबरजी, योगेश राठोडजी, सुजित शेळके, इतर सर्व अमर भोसगेजी, संयोजन कमिटीचे सगळ्यांची मी नावं विसरणार नाही, कारण या सगळ्यांचं खूप मोठं सहकार्य आहे. आणि आपल्या सगळ्यांना मी परत एकदा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.